कथा स्वामी समर्थांचा इशारा, मृतांच्या नाही, कर्माच्या वाटेवर चल. रात्रीचा वेळ होता, सगळं शांत. फक्त एक माणूस स्मशानात मंत्र म्हणत बसला होता. पैशासाठी, लोभासाठी मृतांच्या सावलीला बोलावत होता. अचानक थंड वारा आला आणि कुणीतरी म्हणालं, लेकरा, पैशासाठी मृतांच्या मागे लागतोस? मी जिवंतांचा देव आहे. त्याने मागे वळून पाहिलं, तेथे श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. महाराज म्हणाले, सुख हवे असेल तर मृतांच्या नाही, तुझ्या कर्माच्या वाटेवर चल. क्षणात ते अदृश्य झाले आणि त्या दिवसानंतर तो माणूस बदलला. त्याला समजलं, खरा चमत्कार मृतांमध्ये नाही, तर आपल्या कर्मात असतो. संदेश. स्वामी समर्थ महाराज सांगतात, भय नव्हे, भक्ती ठेवा. कर्म केल्याशिवाय सुख नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.